Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरिकांनी धरण तलावाच्या ठिकाणी जाणे टाळण्याचे आवाहन. सध्या mansun कालावधी सुरू असून राज्यात धरण, तलाव प्रकल्पाच्या ठिकाणी ओव्हरफ्लो बघण्यासाठी नागरिकांची गर्दी होते. अशा ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी mansun कालावधीत अशा ठिकाणी जाण्याचे टाळावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने दिनांक 5 जुलै रोजी सायंकाळी अंदाजे 5 वाजता करण्यात आले आहे. पर्यटनासाठी नदीमध्ये, तलावात पोहण्यासाठी गेले असता मृत होण्याच्या घटना घडित आहेत. अशा घटनांची पुनरावृत्ती जिल्ह्यात होऊ नये याकरिता नागरिकांनी हवामान अंदाजबाबतच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. प्रकल्पातून नदीपात्रात विसर्ग सुरू असल्यास नदीपात्रातून जाऊ नये किंवा वाहने टाकण्याचा प्रयत्न करू नये. नदीचे पाणी वहिवाटीच्या रस्त्यावरून वाहत असल्यास रस्ता ओलांडून जाणे किंवा वाहने घेऊन जाऊ नये. नागरिकांनी नदीत, धरणात पोहण्याचा मोह करू नये. शक्यतो धरणाच्या ठिकाणी पर्यटन करण्याकरिता जाणे टाळावे. धरणास्थळी किंवा वाहत्या नदीपात्रातील पाण्यात जाऊन सेल्फी काढण्याचा प्रयत्न करू नये. ते अत्यंत धोकादायक असून प्रशासनाकडून वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करावे, असे जिल्हाधिकारी यांनी कळवले आहे.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.